1976 पासून कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, कोळी ढोर, टोकरे कोळी या अनुसूचित जमातींना अनुसूचित जाती व जमाती आदेश सुधारित कायदा 1976 या कायद्यानुसार संविधानिक अधिकार, हक्क व लाभ मिळत नसल्याने 23 जानेवारी 2024 पासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आंदोलनकर्ते सुजित आग्रावकर हे मुरुड तालुक्यातील बोर्ली ग्रामपंचायत हद्दीतील ताराबंदर येथील रहिवासी आहेत. त्यांना समाजासाठी त्यांचे हक्क मिळावे यासाठी ते स्वतः आजारी असताना देखील अन्नत्याग आंदोलनात सहभाग घेतला आणि रक्तदाब कमी झाल्याने त्यांना तातडीने अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. Karjat Liveसाठी गणेश पवारसह अमोल कुमार जैन, अलिबाग.